चला हो, जॉईन व्हा सर्व पोरांनी. हो, सर्व पोरांनी जॉईन व्हा. आपल्याला ॲप संदर्भात प्रत्येक गोष्टी आज क्लिअर करायच्यात. यस, जॉईन व्हा सर्वांनी, कुठलाही ताण घेऊ नका. प्रत्येक गोष्टी मी ऑलरेडी क्लिअर करणार आहे, पण विनंती आहे ज्या गोष्टी समजत नाहीत त्या बोलत चलायच्यात. यस, हां, चला पहा, आता पहा, चला जॉईन व्हा पोरो, सर लवकर जॉईन व्हा. हां, आपल्याला ॲप संदर्भातचं वेळापत्रक पाहायचं आहे. अनेक पोरांचा प्रश्न असतो आणि आता मी तुम्हाला वारंवार सांगितलं की आपल्या कार्यक्रमापेक्षा जर आपण ह्या कार्यक्रमाकडे लक्ष द्यायला नाही तर आपला कार्यक्रम डिलीट होण्याची शक्यता आहे. म्हणून आपलं पहिलं काम आहे आपला क्लास भला. तर पहा, हे आहे S S C G D. या एस एस सी जी डीमध्ये हिंदी व्याकरण मगर सर घेणार आहेत आणि हिंदी व्याकरण मगर सर घेणार आहेत सकाळी साडेसात ते आठ वाजून पंधरा मिनिटानं. पहा, सकाळी साडेसात ते आठ वाजून पंधरा मिनिटापर्यंत तुमच्या हिंदी व्याकरणाचा क्लास चालणार आहे एस एस सी जी डीमध्ये. बुद्धिमत्ता सचिन सर घ्यायलेत दुपारी दोन ते तीन या वेळेत, आज पण त्यांचा क्लास आहे. कळलं हे झाल्यावर अमोल सर जी के घेणार. याच्यामध्ये सध्या जगाच्या भूगोलाला आपण सुरुवात करायला लावलेली आहे, कळलं का? हां, तर त्यामुळं ताण घेऊ नका, प्रत्येक गोष्टी क्लिअर करायला होत. अमोल सर तीन ते तीन पंचेचाळीसपर्यंत. त्यानंतर गणित आणि जी के हा क्लास मी स्वतः घेणार आहे, लक्षात घ्या, चार ते साडेपाचपर्यंत गणित आणि जी के. आता एक गोष्ट क्लिअर करा पोरो, हे झालं याच्यामध्ये. आता मेन गोष्ट आहे की समजा आता ज्या पोरानं ही बॅच केली असेल, कोणती बॅच, इकडे पहा, आर पी एफ असेल तर आर पी एफचा सिलेबस आता ऑलरेडी गणिताचे आपल्याकडं लाईव्हमधले इकडे पहा शंभर रेकॉर्डेड व्हिडिओ आहेत, ते त्या बॅचमध्ये चाललेत. त्या बॅचमध्ये चालल्यावर आर पी एफला तुम्हाला माहिती आहे मराठी नाही, मग आर पी एफला काय आहे बाबा, तर केवळ गणित आणि काय आहे, जी के आणि बुद्धिमत्ता आहे. तर यामध्ये आर पी एफमध्ये दोन ते तीन या वेळेत तुमचा विषय व्हायला आहे, त्या विषयाचं नाव आहे, भावांनो प्रत्येकाने पोरांनो पोरींनो लक्षात घ्या, बुद्धिमत्ता आहे. त्यानंतर तीन ते तीन पंचेचाळीस या वेळेत इथं जी केचा तास आहे. त्यानंतर पुन्हा चार ते साडेपाच या वेळेत पुन्हा लक्षात घ्या इथं गणित घ्यायलोय आणि या ठिकाणी मी जी के घ्यायलोय. म्हणजे हे झालं तुमच्या आर पी एफचं वेळापत्रक. मग आर पी एफमध्ये जो सिलेबस आहे तो सिलेबस अतिशय छान पद्धतीनं मी घेणार आहे. फक्त विनंती आहे तुम्हाला, चला काय झालं, आवाज बरोबर आहे, हां, बाकी सर्वांना बरोबर येत असते.
हां, हे टाइम टेबल याच्यामुळे सांगायलो की बाबा अनेक पोरांचा प्रॉब्लेम असतो, सर क्लास कधी आहे, काय कधी आहे, तर त्यासाठी सांगायलो. मग हे झालं आर पी एफचं. आता ज्या पोरांनी टी ई टीची बॅच घेतली असेल है ना, टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, शिक्षक पात्रता परीक्षा, या शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये पहिला विषय तुमचा आहे मराठी. नीट लक्षात घ्या. आता मराठी सरळ सेवेला फक्त टी ई टीच्या प्रश्नपत्रिकेमधली मराठी आपण वेगळ्या पद्धतीने घेणार. तर ही जे मराठी आहे ही मराठी घेणार आपण बारा ते एकच्या दरम्यान. ऑनलाईन क्लासचा टाइम टेबल सांगायलो हा, बारा ते एकच्या दरम्यान मराठीचा क्लास आहे. त्यानंतर लक्षात घ्या, मग यामध्ये परिसर अभ्यास हा जो विषय आहे म्हणजे याला जी केच म्हणतात, पण त्याच्यामध्ये जरा काही घडामोडी बदलल्या तर परिसर अभ्यास हा क्लास आपला तीन ते तीन पंचेचाळीसच्या दरम्यान चालणार आहे. यानंतर लक्षात घ्या, दुसरा विषय पुन्हा परिसर अभ्यासामधला जी के आणि परिस याच्यानंतर डी एड टी ई टी लेवलवर गणित, हे दोन विषय लक्षात घ्या. या ठिकाणी आपण घेणार आहेत चार ते पाच साडेपाचच्या दरम्यान. याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, इथं भूमिती नावाचा तुमचा विषय पेपर दोनला विशेषतः येणारा तो भूमिती विषय आपण इथं घेणार आहेत एक एक ते दोनच्या दरम्यान. भूमिती कधी घेणार आहेत? एक ते दोनच्या दरम्यान. आता यामध्ये लक्षात घ्या, सहा ते सात यावेळेत तुमचा इंग्रजी विषय आहे आणि आठ ते नऊ यामध्ये तुमचा बालमानसशास्त्र विषय आहे. आता एक गोष्ट क्लिअर करा, याच्यानंतर नऊ ते नऊ पंचेचाळीस या वेळेत तुम्हाला लक्षात घ्या इथं विज्ञान नावाचा विषय आहे. मग पेपर दोन मध्ये पेपर दोन मध्ये काय झालं पोरं, चमकायले का जास्त? हा, काही ताण घेऊ नका, इकडे पहा. हा, काहीच नाही काहीच नाही, इकडे पहा एक मिनिट, हे दिसत नसेल ताण घेऊ नका. हा पहा बरं आता, सर म्हणलं की बुद्धिमान, आवाज बरोबर आहे. हा, फक्त एकट्याला तुला आवाज कमी काऊन येते बाबा? हे आवाज पाय रे. हा सर, आवाज बरोबर आहे. इकडे पहा, तर महत्वपूर्ण गोष्ट लक्षात घ्या, हे झालं तुमच्या टी ई टीचं टाइम टेबल. हे तुमच्या ॲपमध्ये कळलं का, जी बॅच तुम्ही घेतली त्याच्यावरती त्याचा टाइम टेबल येणार आहे. आज सर्व क्लिअर होईल. म्हणून टी ई टीमध्ये मराठी विषय बारा ते एक, भूमिती विषय एक ते दोन, परिसर अभ्यास तीन ते तीन पंचेचाळीस, गणित आणि जी के चार ते पाच साडेपाचच्या दरम्यान, त्यानंतर सहा ते सात इंग्रजी, आठ ते नऊ बालमानसशास्त्र आणि नऊ ते नऊ पंचेचाळीस विज्ञान. आता काहीला प्रश्न पडेल, सर माझ्याकडे एवढं नेट आणायचं कुठून?
तर तुझं काम आहे की जर तुला लाईव्हमध्ये नेट तुझं संपलं, कारण रात्री तू हा अकरा वाजता समजा दुसरे व्हिडिओ पाहिले आणि तो नेट संपलं, तर तुझं काम काय आहे, हा क्लास कंटेंटमध्ये रेकॉर्ड पडतो. कुठं? कंटेंटमध्ये. ते टाकण्याचं काम आमचं आहे, तुझं काम तेवढं तरी लक्ष दे. आता सरळ सेवेच्या पोरांनी ह्या मह्या विषयाला जॉईन व्हायचं. दोन दिवस आपण टी ई टीचा सिलेबस पुन्हा प्रश्नपत्रिकेवर फोकस करणार. गणित आपण रेग्युलर शिकवणार, पुन्हा टी ई टीच्या सिलेबसवर आपण फोकस करणार. जी के कुठेही गेलं सारखंच आहे. परिसर अभ्यास आपण वेगळा ॲड करायलो, ते तुम्हाला त्या ठिकाणी समजून जाईल. नीट लक्षात घ्या, पुन्हा वारंवार तेच तेच धंदे आणि तेच तेच प्रश्न वारंवार विचारू नका म्हणून सांगायलो. हां, त्याच्यानंतर मराठी, भूमिती, परिसर अभ्यास, GeneralKnowledge, बालमानसशास्त्र, इंग्रजी, विज्ञान एवढे विषय तुमचे आहेत. आता जो पेपर पहिला प्राथमिक शिक्षकचा देणार आहे त्याला विज्ञानाचा क्लास करायची गरज आहे का? नाही आहे. एवढं तुमचं तुम्हाला कळतंय. हां, म्हणजे कळावं आपल्याला, कळलं का? हां, म्हणजे इथं भूगोल इतिहास तर ते मी इथं गेलोय. जो पेपर दोन देणार आहे ज्याचा आर्ट आहे त्याचा भूगोल इतिहास या जी केमध्ये मी घ्यालोय. ज्याचा पेपर दोन आहे पण ज्यानं सायन्स घेतलंय त्याला गणित आणि विज्ञान, विज्ञान सर दुसरे घेणार आहेत, बुद्धिमत्ता बुस्टर, गणित मी घेणार आहे, ते बी क्लिअर. आणि जो प्राथमिक शिक्षक एक ते पाच पर्यंत आहे त्याचा मराठी, त्याचा परिसर अभ्यास, त्याची भूमिती, त्याचं गणित, त्याचं जी के कोण घेणार? मी घेणार. झाला सिलेबस. बालमानसशास्त्र तिन्ही बी ए, बालमानसशास्त्र काय तिघांना बी ए. मग झाला का नाही सिलेबस? हां, आता सरळ सेवेचा टाइम टेबल पण असाच, कळलं का? त्यामुळं आता वारंवार विचारायचं नाही क्लास कोणता आहे, कधी आहे, काय आहे, कळलं का? तर क्लास अतिशय सोप्या पद्धतीने घेण्याचा प्रयत्न करू. तुमचं काम आहे थोडं पोरं लक्ष द्या आणि सिरियस व्हा. बाकी काम आपण बढियापैकी करणार आहोत. आपलं ॲप आहे VK class, हां आपलं vitthal kangane class, आणि तसे बी सर क्लासच आहेत, कळलं का? हां, त्यामुळं police bharti असेल तर पोलीस भरतीमध्ये एक गोष्ट क्लिअर करा. आता काही म्हणले सर आम्ही पोलीस भरतीवाल्यांचं काय, तर सध्या तुमचं टार्गेट हे कोणता पेपर, कोणता पेपर आहे? अनेक यूट्यूबवाल्यांनी टाकलं मुंबई पेपर कसा येणार, तर महा काय आजा आयजी नाही, महा एस पी क्लासमेट नाही, आपलं काम आहे अंदाज अनुमान नाही. आपला तवा गरम असेल तर पाऊस येवो, पावसाळा येवो, उन्हाळा येवो, आपली चूल धुपता कामा नये. हां, आता इथं लक्षात घे, police bharti म्हणल्यावर तुला पहिला विषय कोणता आहे बाब्या? मराठी. तर हा तास तुला जॉईन करायचा आहे बारा ते एक. दुसरा विषय तुला कोणता आहे? बुद्धिमत्ता. मग हा तुला तास जॉईन करायचा आहे किती रे? दोन ते तीन, एक तास मधात गॅप तुला. त्यानंतर तुला जॉईन व्हायचंय नंबर तीन, कधी? इकडे पाय जी कोणाचं आलंय? ए भंगार धंदे बंद करणार आहे.
कोणाचा मोबाईल आहे ते? त्याच्यात नेट बंद करून टाका ना त्याचं. जी के आणि महत्त्वाची गोष्ट गणित, तर हा सिलेबस चार ते साडेपाचच्या दरम्यान कॉमन मी घेणार आहे. ओके, आता याच्यामध्ये ज्या बॅच असतील त्या बॅचमध्ये स्पेशल लेक्चर, मग काय होईल बाबा, आता आर पी एफ आहे तर आर पी एफचे मागले प्रश्न सोडून देण्याचं काम मी करायलो आहे, त्याच्या पी पी टी मागून घेतल्यात. टी ई टी बॅच आहे, त्या टी ई टीचा पेपर आजच गणित कसं आहे तुम्हाला आज कळेल यूट्यूबला शिकवल्यावर की गणित अशा पद्धतीनं आहे. यस, फक्त मराठी बिराठी का नाही, पूर्ण बॅच घे, लय मोठी फीस नाही, आणि पन्नास वेळा ते विचारू नको, पूर्णच बॅच घे. तुला लयच बाकीच्या विषयाचा अभ्यास झालाय ना, हां तर काय कर, पूर्णच बॅच घ्यायची, लय मोठी फीस नाही बाळा त्याला, तेवढी गोष्ट लक्षात घ्यायची. चला टी ई टी पेपर याच्यामध्ये ते काम करायचं आहे. आता सरळ सेवा, तर सरळ सेवेची सध्या कुठली आहे नाही, पण आपला तवा आपण गरम करूया, आपला अभ्यास परफेक्ट ठेवूया, नंतर बाकीच्या गोष्टीकडे वळूया. आता या दोन तीन दिवसामध्ये तुम्ही ज्या बॅचला जॉईन झालात त्या ठिकाणी तुम्हाला समजत असेल अशी है ना अपेक्षा ठेवायलो. ज्या गोष्टी कळत नाहीत त्या मात्र विचारत चला, आपला अभ्यास झाला पाहिजे, आपला निकाल आला पाहिजे, ही गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे. जनरल गोष्टी आपण बोलणार आहोत, पण तत्पूर्वी पुन्हा एक गोष्ट महत्त्वाची आहे की आपलं जे vitthal kangane लॉग चॅनल आहे, आता एज्युकेशन नाव केले है ना, विठ्ठल कांगणे एज्युकेशनल, तर या चॅनलवर आत्तापर्यंत झालेले पोलीस भरतीचे जे पेपर आहेत हे पेपर चार शिक्षक एकत्र येऊन सोडवण्याचं काम करायलेत, तर त्यांनाही छान रिस्पॉन्स द्यायचा आहे. त्यामध्ये एक गोष्ट क्लिअर करा, प्रत्येक पेपर आपण सोल्युशन घ्यालो, त्यानंतर त्याच्या खाली आपण प्रश्न विचारलो, त्या प्रश्नाचे पोरहो तुम्हाला उत्तरं देता आले पाहिजेत, है ना. बाकी आपल्याला आगाव मोकार गोष्टी आपल्या चॅनलवर बोलायच्यात, एज्युकेशनल गोष्टी बाकीचे शिक्षक विठ्ठल कांगणे एज्युकेशनल चॅनलवर शिकवतील, प्रत्येक पोरांचा फायदा होईल. त्यामुळं हा एस एस सी जी डीची फीस पाचशे का किती किती आहे एस एस सी जी डीची? पाचशे रुपये काहीतरी फीस आहे वाटतं, चारशे का पाचशे रुपये फीस आहे. हां, बी एम सीचा टाइम टेबल आता पहा, ती बॅच कुठे रे बी एम सीची? पोरं बी एम सीचा टाइम टेबल काय करा, हां
सरळ मुंबई फक्त जी के वेगळी.
मुंबईचं फक्त जी के वेगळं घेणार आहे मी, त्याचा टाइम टेबल लगेच कळवतो तुम्हाला बी एम सीचा पण. म्हणजे जसं आपण हा टाइम टेबल केलाय का तसं टाइम टेबल प्रत्येक प्रत्येक बॅचचा येईल. हे पहा, हे असा प्रत्येक बॅचचा टाइम टेबल तुम्हाला कळून जाईल. यस, हां याच्यामध्ये वेगळं काय घ्यायचं ऐकणार आहे मग,
ते डायरेक्टच
अर्थ फेल बंद करून टाक ना त्याला, नेट काय लावायला काय रील पाहिले त्याच्यातलं, नेट ऑफ करून टाक.
हा बेसिकपासून टी ई टीची बॅच घेणार आहे, ताण घेऊ नका. टी ई टी संदर्भात प्रत्येक गोष्टी आपण बोललो. सांगायचं तात्पर्य, आता लगेच पोलीस भरतीमध्ये जो क्लास आहे तो क्लास आहे बुद्धिमत्तेचा, म्हणून प्रत्येकाने सिरियस राहा, प्रत्येक पद्धतीनं बॅच करा. आपण फीस कमी ठेवली, फीस कमी ठेवली याचा अर्थ इकडं गुणवत्ता नाही. मी तो तुम्हाला सांगितलं, टंगळमंगळ करून जस्ट टाइमपास करून सरनं दोन तीन महिने दोन तीन महिने हवा केली असती. सरची हवा गेली एक दीड वर्षापासून. याचं कारण केवळ डायलॉगबाजीनं जमत नाही, तर सिरियसनेस पण लागते, अभ्यास पण लागतो, है ना. ही गोष्ट सर्वांनी क्लिअर करायची. हां, सहज अनावधानानं व्हायरल झाल्यावर दोन तीन दिवस माणूस उड्या मारू शकते, पण ते इनबिल्ड असेल तर मग त्याचं मार्केट कोणी शॉर्ट करू शकत नाही. त्यामुळे मुद्दाम मी ॲपकडं क्लासकडं लक्ष दिलं आहे. राहिली गोष्ट, लयच पैसे कमी पडायचं वाटलं असतं तर लगेच तिकडं घुसला असतो भाषणं बिषणं करायला, पण त्या कार्यक्रमाकडं थोडं दुर्लक्ष केले, कारण हा कार्यक्रम लय महत्त्वाचा आहे. कारण भरपूर ग्रामीण भागातले गोरगरिबांचे लेकरं नोकरी लागलेत, तर पुन्हा वाटलं बाबा आपलं क्षेत्र बिनाकामी दुसरं होऊ नये आणि गोरगरीब लेकरांना आपण जे द्यायलो तेच कामाचं आहे. थोडेफार पैसे कमी भेटतील पण त्या लेकरांचं कल्याण होईल. रस्त्यानं कुठं चालताना एखादं पोरगं मी त्या शहरात आलो म्हणून कळलं तर एक दोन दोन तास ते उभं राहिले, तीच आपल्या कामाची पावती आहे. म्हणून आपण आपल्याच या कामाकडे लक्ष देऊया. त्या उद्देशानं थोडं सिरियस झालो, पुन्हा म्हणलं जरा क्लासकडे लक्ष द्यावं. तर महाराष्ट्रातल्या लेकरांना विनंती आहे, आत्तापर्यंत साथ दिली आहे, तर हे जे काय ॲप आहे त्या ॲपमध्ये फीस देखील कमी आहे, तरी पण काही वाटलं तर नक्की कळवा, मात्र अभ्यास करा, कळलं का. बाकी दुसरा आपल्याकडे उद्योगधंद्याला सध्या पैसा नाही, ज्याच्याकडे पैसा आहे त्यांना स्पर्धा परीक्षेपेक्षा उद्योगधंद्याकडे लक्ष द्या. चहा इका, कपड्याचे दुकान टाका, काय करायचं करा, केवळ नोकरी करण्यापेक्षा उद्योगाकडेही लक्ष द्या. पण ज्याच्याकडे भांडवल नाही आणि ज्याला सध्या शिक्षणाचं वय आहे त्याचं काम आहे, आणखी वेळ गेलेली नाही, थोडं स्वतःकडे लक्ष द्या, अभ्यासाकडे लक्ष द्या, मायबापाच्या गरिबी लक्षात ठेवा, नक्की आपले दिवस बदलतील. शेवटी आपलं कष्ट, आपले प्रयत्न जगात कोणाचेच वाया जात नाहीत, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. बाकी आहोत आपण सोबत, सोबत राहूया, सोबत लढूया आणि जिंकूया देखील. आता पहा याच्यामध्ये ज्या काही कमेंट आहेत पोरांच्या, एस एस सी जी डीची फीस बहुतेक चारशे का पाचशे रुपये बाळा. महाराष्ट्रातल्या प्रत्येक पोरांचा ॲप चालू आहे, नेमकाच मराठीचा क्लास झालता है ना, मग त्याच्यामध्ये दोन तीन हजार पोरं लाईव्ह होते. तू हो एकट्याचं चलन, तर आपला प्रॉब्लेम असतो ॲप अपडेट कसं करायचं पाहायचं. अपडेट करून काय होतंय, तो नेट एका याच्यावर असते, तो मोबाईल एका याच्यावर असते, मॅसेज तुला तिसऱ्यावर येतो, तर तू तुझ्या भानावर पाहिजे, तुझ्या भानावर तू असेल ना तर ॲप बरोबर चालतंय. म्हणजे सहा पाच लाख लेकरांचा ॲप बरोबर चालायले आणि एक दोघांचा प्रॉब्लेम येत असेल तर ते ॲपचा प्रॉब्लेम नाही, तुहा काहीतरी प्रॉब्लेम आहे, तर तुहा तुहा प्रॉब्लेम क्लिअर करून घ्यायचं, एवढं लक्षात घ्यायचं आहे ना. पाहायचं काय व्हायला माहिती आहे का, एक जण काय करतंय, ॲप इन्स्टॉल करताना नंबर वेगळा टाकते आणि ॲप अपडेट करताना दुसरा नंबर टाकते. तर जरा असं डोकं ठिकाण्यावर ठेवून काही गोष्टी करजा आहे ना. पुस्तकी किड्या होण्यापेक्षा सामाजिक ज्ञान देखील मिळवा जरासं, ते पण कामाचं आहे है ना. बाकी काही घेणं नाही, प्रत्येकानं दोन दोन मिनिटाला फोन लावायचा नाही, त्याच्यात लाईव्ह झाला का नाही, हे झाला का नाही, टाइम टेबल सांगितला, बाकी सर्व लेकरं लाईव्ह व्हायलेत आणि तुला एकट्याला आम्ही काय सोडून द्यालो का? तर तू तुला कळायला पाहिजे. त्या ठिकाणी लाईव्ह यायचं, लाईव्ह क्लास करायचा लगेच. पोलीस भरतीच्या बॅचमध्ये पुन्हा आर पी एफ बॅचमध्ये है ना काय आहे तर बुद्धिमत्तेचा लाईव्ह क्लास आहे, सर्वांनी त्या ठिकाणी जॉईन व्हा. इथं थांबायलो आपण आणि लगेच परिसर अभ्यासाचा क्लास आहे. त्यानंतर चार वाजता आपला क्लास आहे, लक्षात घ्या, गणिताचा. ओके, त्यानंतर इंग्रजीचा क्लास आहे, संध्याकाळी इंग्रजीचा यूट्यूबला क्लास आहे, आपला पण क्लास आहे, टी ई टीचं मी गणित त्या ठिकाणी शिकवणार आहे. ओके, तर सर्व लेकरांना शुभेच्छा. थांबू आपण या ठिकाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र.